नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. यशवंत सेनेचा टीसचे संचालक एस परशुराम यांना घेराव, धनगर समाज आरक्षण अभ्यासाचा अहवाल लवकर सादर करण्याची मागणी. साताऱ्याच्या I M S R medical कॉलेजचे विद्यार्थी करतायत प्राणांतिक उपोषण, वैद्यकीय प्रवेश नियमिततेच्या प्रतीक्षेत पंच्याण्णव विद्यार्थ्यांचे उपोषण. रिक्षा परवान्यांसाठी मराठी सक्तीचे परिपत्रक बेकायदा, उच्च न्यायालयाचे निर्देश. मोटर वाहन कायद्यात बदल करून अंमलबजावणी करण्याचेही न्यायालयाचा सल्ला. जागतिक बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी क्रिस्टालिना जॉर्जिएवा यांचा मुंबई लोकल प्रवास, मुंबई लोकलसाठी जाहीर केले एक अब्ज डॉलर्सचे अर्थसहाय्य. आणि चारपेक्षा अधिक रोख व्यवहाराकरता खाजगी बँका आकारणार अतिरिक्त शुल्क, बँकांच्या निर्णयावर खातेधारक नाराज. सातारा येथील I M S R medical कॉलेजच्या पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी आझाद मैदानात उपोषण सुरू केले. प्रवेश नियमित समिती मुंबई आणि कॉलेज प्रशासन यांच्यातील वादाचा फटका या विद्यार्थ्यांना बसला आहे. त्यामुळे त्यांचे प्रवेश हे नियमित स्वरूपात करण्यात यावे अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली.
मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा. झाले आता निवडणुका, आता तरी मदत करा. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे. We want justice, we want justice. कोण म्हणतोय देत नाही, आमचे प्रवेश, आमचे प्रवेश.
महाविद्यालयामुळे झालेल्या प्रवेशाच्या अनियमिततेमुळे सातारा येथील I M S R कॉलेजमध्ये पंच्याण्णव M B B S student यांचे शैक्षणिक वर्ष हे रोखून ठेवले. आज इथे ते एक मार्च, आज एक मार्च आजपासून त्यांचं आमरण उपोषण मुंबई येथील आझाद मैदान येथे सुरू झालं आहे. आपल्याबरोबर काही स्टुडंट्स आणि पालक आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांनी आज या आमरण उपोषणासाठी का बसले. सर, तुम्ही आज या आमरण उपोषणासाठी बसला आझाद मैदान येथे, काय मुद्दा आहे तुमचा?
आमचे हे जे प्रवेश आहेत या विद्यार्थ्यांचे हे दोन हजार चौदा पंधरा साली झाले होते. प्रथम वर्ष व्यवस्थित झालं, परीक्षाही झाल्या. परीक्षा झाल्यानंतर कॉलेज प्रशासनाने जे काही प्रवेशामध्ये अनियमितता केली त्यामुळे आमचे विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द झाले होते आणि त्या गुन्ह्याची किंवा त्या चुकीमुळे महाविद्यालयास प्रति विद्यार्थी वीस लाख असा वीस कोटीचा दंड आकारला होता. हा सदरचा दंड कॉलेजने भरण्यास वारंवार टाळाटाळ केली आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचे एक दीड वर्ष वाया गेलं होतं. म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो. सुप्रीम कोर्टामध्ये ज्या आपले जे महाराष्ट्र सरकारचे आपले माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत, ह्यांनी विद्यार्थ्यांच्या पाठिंबा देऊन विद्यार्थ्यांच्या बाजूनं उभं राहून हा जो दंड आहे तो शासनातर्फे भरला आहे. आणि हा दंड भरल्यानंतर आजही विद्यार्थ्यांच्या बाबतीत जे काही आमची जी मागणी आहे की विद्यार्थ्यांना इतर कॉलेजमध्ये सामावून घेणं, त्याबद्दल कोणताही निकाल झाला नाही. त्या या ह्याच मागणीसाठी आम्ही अगोदर मायणीमध्ये बसलो, साखळी उपोषणानंतर सातारा येथे बसलो, तरीही हा आज जवळजवळ त्रेचाळीस दिवस झाले काही मागणी होत नाही, म्हणून आजपासून आम्ही हे आमचं आंदोलन तीव्र करून आज आम्ही इथे बसलो.
एम बी बी एस स्टुडंटचे प्रथम वर्ष पास झालेले स्टुडंट आहेत, पण त्यांना आता सेकंड इयरला ॲडमिशन भेटत नाही, तर ते लोक आज आमरण उपोषणासाठी सहभागी झाले. त्यांच्या एकूण काय मागण्या आहेत आपण त्यांना विचारूया.
सर, आमची पहिली मागणी ही आहे सी एम सरांसमोर की ल- आम्ही बेचाळीस दिवसापासून अ, सातारा येथे साखळी आंदोलन करत होतो. आज त्रेचाळीसवा दिवस, आज आम्ही मुंबईला आलेलो आहे. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की आम्ही मुंबईला का आलेलो आहे? हा हा जेवढा काही अन्याय होतो आमच्यावरती तीन वर्षापासून, याच्यासाठी आम्ही वाटेल तिथे वाटेल त्या ऑफिसचे, सरकार महाराष्ट्र शासन म्हणा, सगळ्या ऑफिसचे दरवाजे खटखटले. आज आम्हाला एक आशेची किरण भेटलेली आहे की आमच्या प्रश्नाचं समाधान हे फक्त आणि फक्त मुंबईमध्ये येऊ मुंबईमध्ये येऊन होऊ शकतं आणि सी एम सर आम्हाला हेल्प करू शकता. आज आमचा त्रेचाळीसवा दिवस आहे. महाराष्ट्रामधल्या जनतेचा, महाराष्ट्रामधल्या प्रशासनाचा आमच्या आमच्याकडे अजून पण लक्ष नाहीये. त्रेचाळीस दिवसापासून मुलं रोज बिमार पडतात, त्यांच्यावरती काय होतं कोणाला काही घेणं देणं नाही. त्रेचाळीस दिवसापासून मला एक वाईट वाटतंय की एम बी ए सारखा प्रोफेशनल कोर्स मुलं त्रेचाळीस कोणाला याची फिकीर आहे का नाही? त्रेचाळीस दिवसापासून ज्या माणसांनी अभ्यास करायचा हे, त्यानंतर पाच वर्षानंतर कोणासाठी हेल्प करणार? समाजसेवा समाजसेवा करण्याचा हा फक्त हेतू आमचा. समाजसेवा करणारे म्हणून यासाठी एम बी बी एस घेतलेला आहे. हा आमचा हेतू आहे, त्याच्यासाठी आम्ही करतो. तर आम्हाला एवढा प्रॉब्लेम काय होतोय? हायकोर्टने सांगितलं, सगळ्या प्रशासनाने जेवढे काही आहेत मग सगळ्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या सोबत आहे. मग आमच्या गा- गाडी अडली कुठे आहे? सगळेजण म्हणतात आम्ही तुमच्या सोबत आहे. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आमच्या सोबत राहू नका. एक जिम्मेदारी तुमची, आज आम्ही तुम्हाला निवडून दिलेली तुमची जिम्मेदारी आहे की आमचं जे काय चाललंय त्याला तुम्ही हातात घ्या आणि जोपर्यंत त्याच्यामध्ये वाट जोपर्यंत ते निघत नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या सोबत राहा आणि सगळ्या मुलांना न्याय द्या. कारण आम्ही मुंबईला येण्याचं कारण हे की एक आशेची किरण आहे जिथे न्याय घ्यायला आलेलो आम्ही, आणि या किरणाला तुम्ही एक साथ द्या आणि सगळ्या मुलांना बघा, त्रेचाळीस दिवसापासून या मुलं काही खात नाही, पित नाही, काहीही बघत नाहीये. हे मुलं त्रेचाळीस दिवसापासून वेळेवरती बसलेले काय करताय? हे वेळ का आमचं हे करायचं? हे वेळ फक्त शिक्षणाचं. आणि काय मागितलं आम्ही? शिक्षणाचा हक्क मागितलेला आहे, जास्त काही मागत नाहीये. तर माझी सीएम सरांना विनंती आहे, सर मी पण महाराष्ट्राचा आहे, तुम्ही महाराष्ट्राचे, या मातीत जन्मलेले मी, तुम्हाला आमच्या भावना माहिती आहे, तुम्ही समजू शकता, तुम्ही आमच्यासारखे आमच्या मधलेच आहे, तुम्ही आम्हाला समजून घ्या एकदा. आणि लवकर जोपर्यंत आम्हाला नाही तुम्ही लवकरात लवकर न्याय द्या आणि ह्या मुलांना इथं नका ठेवू सर, यांची जागा ही नाहीये, यांची जागा कॉलेजमध्ये आहे, या मुलांना इथं बसू देऊ नका सर. बस, राहुल बजाज.
सातारा येथे त्रेचाळीस दिवस आंदोलन करूनही त्यांना आज आजपर्यंत काही नाही मिळालं नाही, म्हणून ते आज मुंबईमध्ये आंदोलन करायला आमरण उपोषण करतायत. आपल्यावर काही स्टुडंट अजून आपण त्यांना विचारूया. मॅडम, आप इस आमरण उपोषण में शामिल हो, आपकी क्या मांग है सरकार से?
हमारी बस एक ही मांग है कि हमें पढ़ने का हमारा हक दिया जाए। इतना टाइम हो गया, तैंतालीस डेज से हम लोग यहाँ बैठे हुए हैं। सबकी हालत देखिए, एवरीबडी is crying, यहाँ पे सब रो रहे हैं, कोई खा नहीं रहा, कोई पी नहीं रहा। हम सिर्फ एक चीज़ मांग रहे हैं, हमें पढ़ने दो। क्या ये हमारा गुनाह है? हमारा राइट होता है बेसिक एजुकेशन। हम यहाँ पढ़ने के लिए बैठे हैं, लेकिन हमारी तरफ कोई ध्यान ही नहीं दे रहा है। Every other thing is important. यहाँ हर कोई हर चीज़ के बारे में बात कर रहा है, लेकिन हमारी पढ़ाई के बारे में कुछ नहीं। हम हर चीज़ का वेट किया हमने, इलेक्शंस का, आचार संहिता का, हर चीज़ का, और अभी भी कर ही रहे हैं। कितना टाइम, ऑलरेडी हमारे तीन साल वेस्ट हो चुके हैं, और अगर अब जल, जल्दी से जल्दी नहीं किया गया तो हम और कितना और वेट करेंगे। साढ़े ऑलरेडी साढ़े पाँच साल का कोर्स होता है एम बी बी एस, उसको और एक्सटेंड करेंगे आठ साल, दस साल। हम आगे की एजुकेशन कब पूरी करेंगे, कब हम लोगों की सेवा कर पाएंगे? हमें डॉक्टर बनना है। बेसिक थिंग यही है कि हम लोगों की हेल्प करना चाहते हैं, और उस चीज़ के लिए हमें ऐसी सज़ा मिल रही है कि हम यहाँ पर बैठे हुए हैं। हमारी खुद कोई हेल्प नहीं कर सकता, हम दूसरों की हेल्प कैसे करेंगे? हम इतने परेशान हैं यहाँ पे। अब सबकी हालत देखिए, everybody is like anything. यहाँ पे बैठे हुए हैं, उन्होंने कुछ खाया नहीं है, पिया नहीं है, ऐसी बुरी हालत में है हम, लेकिन स्टिल कोई आए, कोई देखे हमें, हमसे पूछे हमारा प्रॉब्लम क्या है। हमें सिर्फ और सिर्फ सी एम सर से लास्ट हेल्प ये चाहिए। सर, आपने हमारा फाइन भरा, we are really grateful. हम आपके बहुत बहुत थैंकफुल हैं कि आपने हमारे लिए इतना किया, हमें हेल्प किया सुप्रीम कोर्ट में। अब सर लास्ट हेल्प, हमें प्लीज़ ट्रांसफर दीजिए, हमें पढ़ने दीजिए। This is what we want sir, हमें पढ़ना है, please help us.
Cameraman Vijay sir, Sonali Patil, Janadesh वृत्तवाहिनीकरिता.